आम्ही आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून बोलत आहोत. प्रसारित करीत आहोत प्रायोजित कार्यक्रम किसानवाणी.
किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी, हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी किसान वाणी किसान वाणी किसान वाणी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी सहकार शेतकरी कल्याण कृषी मंत्रालय, भारत सरकार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
किसानवाणी कार्यक्रमात संजय पाटोळेचा सप्रेम नमस्कार. मंडळी, आज मंगळवार, भारतीय सौर दिनांक सत्तावीस ज्येष्ठ शके एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच सतरा जून दोन हजार पंचवीस. मंडळी, किसानवाणी कार्यक्रमात आपलं स्वागत. मंडळी, आपल्या किसानवाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला आज आपण ऐकूया जमिनीच्या सुपीकतेसाठी जिप्समचा वापर याविषयी धाराशिव आळणी येथील कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर विशाल मनोहर दळवी यांची मुलाखत. नमस्कार श्रोते आणि शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आपल्या जमिनीच्या सुपीकतेसाठी आपण वेगवेगळ्या खतांचा वापर करत असतो, परंतु त्याचा लाभ कितपत आपल्या जमिनीला होतो हे आपल्या लक्षात येत नाही. परंतु आपल्या जमिनीमध्ये कोणती कमतरता आहे आणि समजा आपल्या जमिनीमध्ये कमतरता असलेल्या खतांचा आपण वापर करत असतो, तो कितपत आपल्या जमिनीला पोषक ठरला आहे आणि पिकाच्या उत्पादनासाठी फायदेशीर ठरलेला आहे हे आपल्या लक्षात येत नाही. परंतु एक जमिनीच्या सुपीकतेसाठी जिप्सम हे खत कितपत फायद्याचं आहे हे जाणून घेण्यासाठीच आज आपण आळणी धाराशिव येथील कृषी महाविद्यालयातील डॉक्टर विशाल मनोहर दळवी सर यांना निमंत्रित केलेलं आहे. त्यांच्याशीच आज आपण जमिनीच्या सुपीकतेसाठी जिप्सम खताचा वापर का योग्य आहे हे जाणून घेणार आहोत. दळवी सर नमस्कार.
नमस्कार.
मला सुरुवातीला सांगा की नेमकं जिप्सम म्हणजे काय?
जिप्सम म्हणजे यामध्ये दोन घटक एकत्र आलेले आहेत, त्याला आपण जिप्सम असं म्हणतो. की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅल्शियम आणि एक दुसरा सल्फेट, की जे दोन्ही घटक एकत्र येऊन जिप्सम तयार झालेला आहे आणि ते जिप्सम आपण जमिनीची भूसुधारक म्हणून जमिनीसाठी वापरतो, जेणेकरून आपल्या जमिनीची प्रत ही चांगली होऊन आणि पिकाची उत्पादन वाढ होण्यासाठी आपण जिप्सम या खताचा वापर करत असतो.
आता मला सांगा सर की वेगवेगळ्या प्रकारच्या जमिनी असतात, जसं मुरमाड जमिनी, काळ्या जमिनी, तांबडी जमीन असते. अशा जमिनीचा जर आपण विचार केला तर जिप्सम हे कोणत्या जमिनीसाठी जास्त फायदेशीर ठरू शकतं किंवा आवश्यक असतं?
आता आवश्यक प्रमाण म्हणजे की ज्या तांबड्या प्रकारच्या जमिनी आहेत किंवा ज्या काळ्या जमिनी आहेत यामध्ये आपण जिप्समचा वापर करू शकतो, जेणेकरून जमिनीमध्ये कॅल्शियम कार्बोनेट म्हणजेच आपण त्याला चुनखडी असं म्हणतो की जी चुनखडी आहे तर त्यासाठी जिप्समचा वापर करतो आणि कॅल्शियम सल्फेट की जमिनीची सुपीकता वाढवण्यासाठी तशीच जमीन भुसभुशीत राहण्यासाठी आपण जिप्समचा वापर करून उत्पादन वाढीसाठी महत्त्वाचा घटक ठरत असतो, तो म्हणजे जिप्सम.
बरं, काळ्या मातीसाठी जिप्सम किती लाभदायक आहे, फायद्याचं आहे? बरं,
काळ्या मातीमध्ये काय होत असतं की सगळ्यात पाणथळ जागा आहे किंवा क्षारपड जागा आहे किंवा खळगट पडलेले आहे, तर अशा ठिकाणी त्या जमिनीमध्ये पाण्याचा निचरा होत नाही आणि त्या जमिनीमध्ये दिलेल्या खतांचा पिकांना उपयोग होत नाही. त्यामुळे आपण काय करत असतो की ज्या जमिनीचं आरोग्य असंतुलित होतं आणि ते संतुलित राखण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा जिप्समचा वापर करतो आणि काळ्या जमिनीमध्ये जिप्समचं प्रमाण दिल्यानंतर कॅल्शियम कार्बोनेट किंवा कार्बोनेट बायकार्बोनेट्स असतील हे घटक कमी होऊन, सोडियमचे घटक कमी होऊन जमिनीमध्ये उत्पादन वाढवण्यासाठी आपण जिप्समचा वापर करत असतो.
अच्छा, बरं मला सांगा सर की आता जिप्सम जर वापरल्यामुळं जमिनीची नेमकी रचना कशी बदलते किंवा काय मदत होते जमिनीच्या रचना?
जिप्सम वापरल्यानंतरून जमिनीमध्ये क्षारपड जमीन आहे त्याच्यामध्ये सोडियम जे क्षारांचे कण आहेत ते जिप्समच्या मुळे सुटून जातात, जे की वाहून जातात. त्याच्यानंतरून दुसरं ते बाहेर फेकले जातात आणि जमीन सुधारते. नंतर बियाण्याची उगवण क्षमता चांगली होत असते. जिप्सममुळे काय होत असते की जमिनीची संरचना बदलत असते. त्याच्यानंतर क्षारपड जे जमीन आहे त्याच्यामध्ये सोडियमचे किंवा क्षारांचे प्रमाण जास्त झालेले असते, जे की जिप्सममुळे बाजूला होतात, त्यामुळे ते बाहेर फेकले जाऊन जमीन सुधारते. नंतर बियाण्याची उगवण क्षमता चांगली होत असते. नंतर पाण्यासोबत येणारे जे क्षार आहेत ते जिप्सममुळे कमी होतात नंतर जमिनीची धूप कमी होते, कारण पिकाचे मुळं जमिनीवर खोलवर जातात आणि जमिनीची जे ऱ्हास होतोय तो कमी होत असतो. त्याच्यानंतर पाण्याचा निचरा चांगला होऊन जमीन पाणथळ होत नाही. नंतर जमिनीतल्या कॅल्शियम मॅग्नेशियमचे प्रमाण वाढते. सेंद्रिय पदार्थ लवकर कुजतात, जे की काडी कचरा टाकलेला आहे तुम्ही जमिनीमध्ये तो कुजण्यास मदत होते आणि जिप्सममुळे पिकाची अन्नद्रव्य शोषून घ्यायची जी क्षमता आहे ती वाढते आणि ती वाढल्याच्या नंतरून आपल्या जमिनीमध्ये ही वेगवेगळे बदल होत असतात.
बरं, जिप्सम वापरलं शेतकरी बांधवांनी जमिनीसाठी आपल्या, तर नेमकं फायदे काय होऊ शकतात?
की जे आपली पिकं आहेत, जसे की भुईमुंग आहे, कलिंगड आहे, टोमॅटो आहे, याची गुणवत्ता सुधारत असते. आता आपल्याला बाजारभाव मिळण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचे की त्या जे पीक आपण घेणार आहे त्याची गुणवत्ता असणं फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यानंतरून जिप्सम हा जमिनीमध्ये टाकल्याच्या नंतरून तो गंधकाला मिळतो आणि गंधक जेव्हा पाण्याच्या संपर्कात येतो त्याच्यानंतरून त्याचे रूपांतरण सल्फ्युरिक ॲसिडमध्ये होते. मग जमिनीतील कार्बोनेट्स बायकार्बोनेट्स जे आहे ते सल्फ्युरिक ॲसिड जाळून टाकतं, त्याच्यानंतर त्याच्यापासून कॅल्शियम उपलब्ध होतो आणि तो कॅल्शियम म्हणजे आपल्याला जिप्सम हा जमिनीमध्ये उपलब्ध झाल्याच्या नंतरून तो मुळावाटे जे आपले पिकं आहेत ते घेत असतात आणि उत्पादन वाढीवरती त्याचा चांगला परिणाम होतो, जे की शेतकऱ्याचं उत्पादन, भरघोसाचं उत्पादन वाढत असतं.
पण मला सांगा सर, आपल्या जमिनीमध्ये जिप्समची कमतरता आहे किंवा जिप्सम जास्त आहे किंवा गरज आहे जमिनीला आपल्या जिप्समची, हे आपण चेक कसं करू शकतो किंवा कसं चेक करायचं?
आता सगळ्यात पहिले महत्त्वाचं की आपण जी पिकं लावलेली असतात त्यामध्ये महत्त्वाचं पीक म्हणजे आपल्या इकडे लावलं मका पीक आहे किंवा टोमॅटो असेल किंवा भुईमुंग असेल, तर ह्याच्या जे पानं आहेत तर ह्यावरती कॅल्शियमची कमतरता तयार होते. ती तयार झाल्याच्या नंतर नवीन पाने ती चिटकतात किंवा पानांची चांगली वाढ होत नाही किंवा पानं गुंडाळतात. हे मक्यामध्ये ही लक्षणं दिसतात, ही कमतरतेची लक्षणे आहे. त्याच्यानंतरून टोमॅटो असेल तर त्या वरच्या भागापासून त्याला तडा जातो, नंतरून ती फळं काळी पडतात, म्हणजे ते फळ खराब होतं. त्याच्यानंतर भुईमुंग आहे, या पिकामध्ये काय होत असतं की शेंगा लहान बनतात, लहान बनल्याच्या नंतरून त्या पोकळच राहतात, त्या भरीव होत नाही. त्याच्यानंतर शेंगांच्या आतून काळा पदार्थ निघतो किंवा शेंगा बिया व्यवस्थित भरत नाही, जेणेकरून ह्या कॅल्शियमची कमतरतेची लक्षणं यामध्ये दिसतात. त्याच्यानंतर कोबीचं जे आहे ते कोबीचे पानाची कडा आहे ती जळून जाते आणि पानं कुजतात. त्यांच्यानंतरून आपली जी फळं आहे ती प्रतवारी कमी होते आणि लवकरात लवकर फळं खराब व्हायला लागतात. ही विविध कॅल्शियमची कमतरतेची लक्षणं आहेत.
आता जमिनीच्या प्रकारानुसार जर आपण विचार केला तर मग कॅल्शियमच्या उपलब्धतेवर नेमका परिणाम कसा होऊ शकतो?
यामध्ये सर्वात महत्त्वाचे चार घटक आहेत की जे कॅल्शियमच्या उपलब्धतेवर परिणाम करणारे घटक आहेत. पहिला म्हणजे जमिनीचा प्रकार आहे, दुसरा जमिनीचा सामू, त्यालाच आपण पीएच म्हणतो, तिसरा सेंद्रिय घटक आहे, चौथा कॅल्शियम आहे. की ह्या वेगवेगळ्या प्रकारामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जमिनीचा प्रकार, की भरडा किंवा रेताड जमीन असेल तर त्याच्यात कॅल्शियमची कमतरता असते आणि चिकन माती किंवा पोयटा माती जर जमिनीमध्ये जास्त असेल त्यामुळं आपल्या काळ्या जमिनीमध्ये कॅल्शियमचे प्रमाण जास्त असतं आणि कॅल्शियमचं प्रमाण जास्त असेल त्याच्यामुळं आपल्याला कॅल्शियम जमिनीमध्ये जिप्सम टाकायची गरज नाही.
हं.
पण ज्या जमिनीचा सामू हा सहापेक्षा कमी असेल, म्हणजे आम्लधर्मी म्हणू आपण त्याला, अशा जमिनीमध्ये ॲल्युमिनियमचे प्रमाण अधिक असते.
हं, हं.
परिणामी काय करायचं आपल्याला की कॅल्शियमची कमतरता निर्माण होते.
हं.
त्यामुळे ज्या जमिनीचा पी एच आठ पॉईंट पाचपेक्षा जास्त असेल अशा जमिनीमध्ये सोडियमचे प्रमाण अधिक असते.
हं.
कॅल्शियमची कमतरता निर्माण नाही होण्यासाठी आपल्याला जिप्समचा वापर करायचा आहे. तिसरा घटक आहे सेंद्रिय घटक आहे की जे सेंद्रिय घटक आहे कॅल्शियमच्या कणांना माती चिटकून राहत नाही आणि त्याचे सहजपणे वहन होते, त्यामुळे आपल्याला जिप्समचा वापर करायचा.
हं.
आणि चौथा घटक म्हणजे कॅल्शियम, जो की धनप्रभारित असतो, त्याच्यामध्ये पिकासाठी चांगला फायदेशीर ठरतो, जेणेकरून अमोनियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम आणि ॲल्युमिनियम हे अधिक प्रमाणात असतात. त्यामुळं कॅल्शियमचे जमिनीत पिकांमध्ये कमतरता निर्माण होत नाही. त्याच्यामुळे आपल्याला जिप्सम हा घटक वापरणं अतिशय महत्त्वाचं आहे.
निश्चित. पण मला सांगा की आता नेमकं मग कॅल्शियमचा ऱ्हास जमिनीतून कसा होतो बरं?
कॅल्शियमचा ऱ्हास होण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे की जे शेतकरी मोकळं पाणी देतो, मोकळं पाणी म्हणजे मुबलक प्रमाणामध्ये जास्त प्रमाणात पाणी दिल्याच्या नंतरून कॅल्शियम हा वाहून जातो त्या पाण्यासोबत.
हं.
जास्त प्रमाणात असा पाऊस पडतो, तो पाऊस पडल्याच्या नंतरून त्या पाण्यावाटे आपला कॅल्शियम हा वाहून जात असतो. हे असे दोन जे हलक्या जमिनी आहेत किंवा आम्लयुक्त खताच्या वापरामुळे आपला कॅल्शियमचा ऱ्हास होत असतो.
हं. हं.
हे अशा प्रकारे कॅल्शियमचा ऱ्हास होत आहे.
मग जमिनीतील कॅल्शियम योग्य राखण्यासाठी त्यावर काय उपाय आपल्याला सांगता येतील शेतकरी बांधवांना?
यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला सेंद्रिय घटकाचा वापर करायचा आहे, जे की हलक्या व रेताड जमिनी आहे त्यासाठी सेंद्रिय घटक वापर करायचा आहे.
हं. हं. हं.
नंतरून कॅल्शियमयुक्त खताचा वापर करून नायट्रेट म्हणजेच आपल्याला युरिया या खताचा वापर करायचा आहे.
हं.
त्याच्यानंतरून हे दोन्ही कार्यक्षम वापर होतो आणि व्यवस्थित जमिनीतून कॅल्शियम हा आपल्या पिकाला मिळत असतो.
हं. हं.
त्याच्यानंतर आम्लधर्मी जर जमीन असेल तर चुना किंवा आपण चोपन जमिनी जिप्समचा वापर करायचा आहे की ज्याचे जेणेकरून जमिनीमध्ये भौतिक, रासायनिक व जैविक स्थिती ही चांगली राहिली पाहिजे, जेणेकरून सूक्ष्म अन्नद्रव्य, सूक्ष्मजीव हे जिवंत राहिले पाहिजे, जेणेकरून ते शोषण करून अन्नद्रव्य हे पिकांना देत असतात आणि पिकांची वाढ व्यवस्थित होत असते.
हं. हं.
त्याच्यामुळे आपल्या जमिनीतील हे वेगवेगळे जमिनीतील कॅल्शियम राखण्यासाठी योग्य पर्याय आहेत.
बरं. आता पिकांना दिलासा देण्यासाठी, पिकाची वाढ होण्यासाठी, पोषण होण्यासाठी आपल्याला फवारणीद्वारे कॅल्शियम कसं वापरता येईल?
हो, आपण फवारणीद्वारे कॅल्शियम देऊ शकतोय. त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पंचवीस ते तीस ग्राम प्रति पंधरा लिटर पंपमध्ये घेऊन आपण फवारणी करू शकतो. तसेच झाडाचं वय जर जास्त असेल किंवा कमी असेल तर हे प्रमाण कमी होईल. त्याच्यानंतरून आपण जर पावडर फॉर्ममध्ये जर देत असाल डायरेक्टली तर सरासरी आपण दोन टन प्रति एकरी जिप्सम हे शेतामध्ये टाकून व्यवस्थित नांगरणी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला पावडर फॉर्ममध्ये पण फवारणी करत असताना आपण पंचवीस ते तीस ग्राम पंधरा लिटर पाण्यामध्ये मिक्स करून त्याची फवारणी करतो. त्याच्यानंतर कॅल्शियम दिल्यानंतर पिकाला कॅल्शियम जे आहे लवकरात लवकर शोषून त्याच्यानंतर शेंड्याकडे ते मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध होतं आणि पिकाची वाढ आणि पोषण हे चांगल्या प्रकारे होत असते. तसंच नत्रयुक्त खतासोबत जर कॅल्शियम जर दिला आपण फवारणीद्वारे तर पिकाची वाढ जोमाने होते आणि अन्नद्रव्य परस्पर संबंध उपलब्ध होऊन उत्पादनामध्ये वाढ होत असते. त्याच्यामुळे आपल्याला फवारणी करणं सुद्धा महत्त्वाचं आहे.
आता मला सांगा सर की जाता जाता असं सांगा की जमिनीच्या सुपीकतेसाठी शेतकरी बांधवांनी जास्तीत जास्त जिप्समचा वापर करावा, जमिनीचं पोषण त्यांनी चांगलं करावं, पिकांचं अधिक उत्पादन घ्यावं, यासाठी काय आवाहन कराल बरं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सूक्ष्म अन्न घटक, म्हणजेच आपण त्याला मायक्रोन्युट्रिएंट म्हणतो की जे मायक्रोन्युट्रिएंट आहेत याचा वापर जास्तीत जास्त करावा, जेणेकरून पिकातील उत्पादनावर फरक पडेल आणि तुमचं उत्पादन वाढेल.
हं.
जेणेकरून जे की आपण माती व पाणी परीक्षण करणं फार महत्त्वाचं आहे, ज्याच्यामध्ये महत्त्वाचा विशेष सल्ला दिलेला असतो की तुम्हाला सेंद्रिय खतं किंवा हिरवळीचे खते किंवा अजून मायक्रोन्युट्रिएंट असतील, म्हणजेच आपण त्याला सूक्ष्म खते म्हणतो, हे वापरणं फार महत्त्वाचं असतं की आपण शेतकरी सगळ्यात जास्त नत्र, स्फुरद आणि पालाश याचाच वापर करत असतो.
हं. हं.
त्यामुळेच अजून त्याच्यासोबतच आपण जे मायक्रोन्युट्रिएंट आहे त्याचा वापर करणं फार महत्त्वाचं आहे, जेणेकरून आपल्या उत्पादनावर भर पडेल आणि पिकं चांगले येतील.
निश्चित डॉक्टर विशाल दळवी सर, आपण जमिनीच्या सुपीकतेसाठी जिप्सम खत किती फायद्याचं आहे, जमिनीच्या आरोग्यासाठी असेल, जमिनीचं पोषण तत्व वाढवण्यासाठी असेल, अधिक उत्पादन घेण्यासाठी असेल, याचं महत्त्व तुम्ही आमच्या शेतकरी बांधवांना खूप चांगल्या आणि साध्या शब्दामध्ये समजून दिलेलं आहे. निश्चित शेतकरी बांधवांच्या ज्या जमिनी प्रकारच्या आहेत त्याच्यामध्ये जिप्समचा वापर ते अधिकाधिक प्रमाणात करून आपल्या जमिनीची सुपीकता वाढवतील आणि आपल्या जमिनीतून अधिकाधिक उत्पादन घेतील अशी आशा करूया. दिलेल्या माहितीबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.
जमिनीच्या सुपीकतेसाठी जिप्समचा वापर याविषयी धाराशिव आळणी येथील कृषी महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर विशाल मनोहर दळवी यांची मुलाखत आत्ताच आपण ऐकली. मंडळी, आपल्या किसानवाणी कार्यक्रमात यानंतर आरोग्य बळीराजाचं या सदरात आत्ता आपण ऐकूया डेंग्यू या आजाराविषयी डॉक्टर गुणवंत वाघमोडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग अकरावा.
नमस्कार डॉक्टर साहेब. डॉक्टर साहेब, डेंग्यू या आजाराचं कारण आहे तो डास. डासांच्या उत्पत्तीची अनेक कारणं असतात आणि त्याचे प्रतिबंधात्मक उपायसुद्धा अनेक प्रकारे आपल्याला करता येऊ शकतात.
बरोबर.
यावर आपण काय प्रकाश टाकाल?
आणि आपण पाहिलं की आत्तापर्यंत जी आपण चर्चा केली त्याच्यामध्ये एडिस इजिप्ती याबरोबरच अजूनही दोन तीन जाती आहेत की ज्या हा आजार पसरवू शकतात, म्हणजे डेंग्यू सदृश आजार पसरवू शकतात.
हं.
पण केवळ डेंग्यूच नाही तर चिकनगुनिया, टायफस फीवर, किंवा रिकेट्सियल फिवर, हे सगळे विषाणूजन्य जे आजार आहेत ते या डासांमुळेच पसरतात. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे आपल्याला डासच नाही चावला तर आजार हा होणारच नाही.
होणार.
तर पुढचे औषधोपचार करण्यापेक्षा लोकांसाठी हे फार महत्त्वाचं आहे की आपल्या घरात किंवा आपल्या घराभोवती डास कुठं तयार होतात आणि आपण त्याचा नाश कसा केला पाहिजे, एवढं जरी ह्या मुलाखतीच्या माध्यमातून लोकांनी समजून घेतलं तर ते त्यांच्यासाठी फार महत्त्वाचं आहे. प्रथमतः मी हे स्पष्ट करतो की एडिस इजिप्ती हा डो जो डास आहे हा मानवनिर्मित जे पाणीसाठे आहेत, मी काय म्हणतो की तुम्हाला सांगतो मानवनिर्मित पाणीसाठे म्हणजे आपण आपल्या गरजांसाठी जे पाणी साठवून ठेवलेलं आहे, मग ते कुठल्याही स्वरूपातलं असू द्या, जनावरांसाठीचं असू द्या, स्वतःसाठीचं असू द्या किंवा वापरण्यासाठीचं असू द्या, तर या पाण्यामध्ये या डास खूप प्रमाणामध्ये वाढतात. डासाची अंडी पाण्याशिवाय सुद्धा कित्येक महिने जिवंत राहू शकतात, कोरड्या भांड्यात पण, म्हणजे जिथं की मातीचं काही भाग असेल, घाण असेल तर.
म्हणजे कोरड्या भांड्यात
आणि उष्ण आणि दमट हवामानामध्ये हे वाढतात हे तर आपण पहिलंच पाहिलेलं आहे. त्या मानाने हिवाळ्यामध्ये वाढण्याचं प्रमाण कमी असतं आणि डास हे नेहमीच मानवजातीच्या आजूबाजूला राहतात. आपण हेही स्पष्ट केलं आहे की शंभर मीटरपेक्षा जास्त ते दा दूरवर जात नाहीत आणि जोराच्या वाऱ्यांबरोबरच इकडे तिकडं हलू शकतात. आणि ह्या डासांचं मुख्य अन्न काय तर फक्त माणसाचं रक्त, आणि त्यामुळं ते माणसांकडे जास्त आकर्षले जातात.
माणसाचं रक्त.
ते घरात किंवा बाहेर दोन्ही ठिकाणी जाऊ शकतात. एवढी एक सामान्य माहिती लोकांना असणं गरजेचं आहे की डास हेच एकमेव कारण ह्या आजाराचं आहे. हे कोणाला स्पर्श केल्याने किंवा कुठंही एकत्र राहिल्याने हा आजार संसर्गजन्य नाही. तर डासाच्या उत्पत्तीची जी ठिकाणं आहेत याबद्दल आपण आता चर्चा करतोय. तर त्याच्यात घरातले जे पाणीसाठे आहेत, वापरण्याचे असतील, कपडे धुण्याचे असतील किंवा घराच्या छतावर ज्या काही पाण्यासाठी आहेत, मग ते फुलदाणे असतील, तुमचे मनी प्लांट्स असतील किंवा रिकामी जी भांडी पडलेली असतात आपण वरती फेकून देतो, कारण आपल्याला वाटतं की कधीतरी वापरता येईल.
हो, हो.
उघड्या जागेवर ठेवलं की त्यात पावसाचं पाणी साठणारच आहे आणि महिनोमहिने त्याच्याकडे कोण दुर्लक्ष केलेलं असतं, कोणीच पाहत नाही, कारण ते ग कुठेतरी वरती स्लॅबवर टाकलेलं असतं आपण. त्यात पाणी साठून आपण चर्चा केली की ह्या मानवनिर्मित पाण्यामध्ये म्हणजे आपण गोळा केलेलंच पाणी आहे, तर त्याच्यामध्येच हा डास मोठ्या प्रमाणामध्ये वाढतो. म्हणजे आपण त्याला घर तयार करून देतो की नाही बाबा तू ये आणि इथं वाढ. म्हणजे या गोष्टीकडं प्रत्येकाने कटाक्षानं लक्ष देणं फार महत्त्वाचं आहे.
धन्यवाद डॉक्टर गुणवंत वाघमोडे. श्रोते हो, उद्याच्या कार्यक्रमातही आपण डेंग्यू या आजारासंदर्भातच माहिती करून घेणार आहोत. भेटूया उद्याच्या कार्यक्रमात.
आरोग्य बळीराजाचं या सदरात आत्ताच आपण डेंग्यू या आजाराविषयी डॉक्टर गुणवंत वाघमोडे यांनी दिलेल्या माहितीचा भाग अकरावा ऐकला.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का।
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है। और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी। हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी। अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं।
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं।
सच है?
रे बेटे, <laughs> एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं। हाँ। <laughs>
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा।
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती।
मंडळी, यानंतर ऐकूया वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संचलित कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर यांच्याकडून प्राप्त झालेला उद्याचा म्हणजेच अठरा जून दोन हजार पंचवीसचा धाराशिव जिल्हा कृषी हवामान अंदाज. मंडळी, उद्या चार मिलीमीटर इतका पाऊस होण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. उद्याचं कमाल तापमान असेल एकतीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान असेल बावीस अंश सेल्सिअस. उद्या आकाश अंशतः ढगाळ राहील. सकाळची सापेक्ष आर्द्रता असेल सत्याऐंशी टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता असेल ऐंशी टक्के. वाऱ्याचा तासी वेग एकवीस किलोमीटर इतका पश्चिम दिशेला असेल. मंडळी, हा होता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संचलित कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर यांच्याकडून प्राप्त झालेला उद्याचा म्हणजेच अठरा जून दोन हजार पंचवीसचा धाराशिव जिल्हा कृषी हवामान अंदाज. मंडळी, याबरोबरच आजचा प्रायोजित कार्यक्रम किसानवाणी हा आम्ही इथंच संपवित आहोत. पुन्हा आपण भेटूया येत्या गुरुवारी संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या किसानवाणी याच कार्यक्रमात. तोपर्यंत संजय पाटोळे आपला निरोप घेतोय. नमस्कार.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
किसानवाणी या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी सहकार शेतकरी कल्याण कृषी मंत्रालय भारत सरकार.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते किशोर पवार.